आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या आंदोलनाला यश उपोषणाची झाली सांगता नगरपरिषद प्रशासनाकडून घरकुलाचा निधी वितरणास सुरुवात मागील एक महिन्यापासून सुरू असलेलं महाविकास आघाडीचं साखळी उपोषणाची आज सांगता झाली महाविकास आघाडीच्या वतीनं मागील एक महिन्यापासून सुरू असलेल्या उपोषणाची प्रत्यक्ष दखल झाल्याने लाभार्थ्यांना घरकुलाचा निधी वितरणास सुरुवात झाली नमुना ड साठी युद्ध पातळीवर प्रशासन कामाला लागला असून नगर जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत पाठपुरावा करतच राहणार असल्याचा विश्वास यावेळी उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला कित्येक वर्षापासून शासकीय जागेवर राहणाऱ्यांना त्याच जागेवर मालकी हक्क प्राप्त होण्याच्या मागणीची दखल झाली शासनाने तशा पद्धतीचा अध्यादेश काढले नियम कायदे तयार झाले पुसद नगरपालिकेने त्याची अंमलबजावणी करण्यासाठी ठराव पारित केला त्यानुसार कडून कागदपत्रे व पंचनामे करण्यासाठी शासन सज्ज झालं आहे जोपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत पाठपुरावा सुरूच राहणार असल्याचे यावेळी माजी नगरसेवक साकी शहा वंचित बहुजन आघाडीचे बुद्ध रत्न भालेराव यांच्या वतीनं सांगण्यात आलं नगर परिषद चे मुख्य अधिकारी अभिजित समाप्त करण्यात आलं या पुर नगरपालिका उपोषण सुरू होते आणि उपोषण मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब गट वंचित बहुजन आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच काँग्रेस अल्पसंख्याक सेल कडून या उपोषणाची सुरुवात इथं झाली होती त्यानंतर एक तारखेला हजार रुपये संख्येने इथं ताला ठोक आंदोलन पण करण्यात आलं होतं त्यानंतर जे लेखी आश्वासन मुख्य अधिकारी साहेबांनी दिला होता त्यावेळेस त्यांनी हे आपल्याला जे घरकुल जे लाभार्थी आहे त्यांना खात्यात निधी टाकायचं काम आजपासून सुरू केलेलं आहे तसेच नमुन्याचं कामही ताकदीला चालू केलेलं आहे आणि बेघरचाही दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस पासून शहरातील जे सर्वपक्षीय असं कुपोषण परिषदेच्या प्राणनासमोर सुरू होत त्यांच्या भावना अतिशय तीव्र होत्या यामध्ये सर्वांच्या घरकुल संबंधी ज्या मागण्या होत्या त्यांचा नमुना आणि लाभार्थ्यांना शेवटचा उर्वरित हप्ता जो की प्रत्येकी वीस हजार रुपये आहे तो अनेक दिवसापासून प्रलंबित होता एक प्रशासकीय अधिकारी होतो दिवसापासून होता जातो तर या उपोषणाची दखल घेऊन युद्धपातळीवर काम करून हवी या दोन्ही मागण्यामध्ये सकारात्मक वाटचाल केलेली आहे त्यातली जी पहिली पूर्वित रुपये देण्याची मागणी तो ती आज होत आहे मला आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे नगर परिषद टप्प्याटप्प्याने हे पैसे वर्ग करेल येत्या काही दिवसातच सगळ्याच्या अकाउंटला पैसे बंद होते त्यानंतर नमुना दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीसपासून पासून शहरातील शहरातील जे सर्वपक्षीय असं कुपोषण परिषदेच्या प्रार्गांसमोर सुरू होतं त्यांच्या भावना अतिशय तीव्र होत्या यामध्ये सर्वांच्या घरकुलसंबंधी ज्या मागण्या होत्या नमुना आणि लाभार्थ्यांना शेवटचा उर्वरित हप्ता जो केला वीस हजार रुपये आहे तो अनेक दिवसापासून प्रलंबित होता एक प्रशासकीय अधिकारी दिवसापासून जातो तर तो या उपोषणाची दखल घेऊन युद्ध पातळीवर काम करून या दोन्ही मागण्यामध्ये सकारात्मक वाटचाल केलेली आहे त्यातली जी पहिली उर्वरित वीस हजार रुपये देण्याची मागणी आज रोजी होत होत आहे मला आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे नगर परिषद टप्प्याटप्प्याने हे पैसे वर्ग करेल येत्या काही दिवसातच सगळ्याच्या अकाउंटला पैसे वर्ग त्यानंतर नमुना डच हे मोजतीमुळं काम राहिलं होतं त्या मोजतीची रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूज साठी विदर्भ उपसंपादक राजेश ठोले यवतमाळ